नमस्कार, फास्ट अँड बेस्ट हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी दादा सुगाने आपले सर्वांचे स्वागत करत आहे. येत्या एक व दोन तारखेपर्यंतचा हवामान अंदाज पाहूया. सध्या परिस्थिती पाहता पावसाची म्हणजे वादळाची तीव्रता वाढलेली दिसून येत आहे आणि दक्षिण भागातून पेंडू तामिळनाडू, चेन्नई या भागातून मध्यम ते मुसळधार पाऊस चालू आहे आणि इकडे विशाखापट्टणम साईडला सुद्धा भयानक स्वरूपाचा पाऊस तयार झालेला आहे. सध्याच्या करकर स्थिती वादळाचं स्वरूप धारण करून चेन्नई, वेल्लोर, पुडुचेरी, तिरुचिरापल्ली, तिरुपती, बे बेंगालोर ह्या भागातून मध्यम ते मुसळधार असे पावसाचे ढग आणि वाऱ्याची तीव्रतासुद्धा त्याच भागातून आहेत. सध्या तीव्रता त्या जास्त आहे. इकडे सांगली, गोवा परिसर, कोल्हापूर या भागातून, गोवा म्हणा, सांगली, सोलापूर ह्या भागातून वादळाचे वारे पोचलेले आहेत. एकंदरीत वादळाची तीव्रता चेन्नई, पुडुचेरी पुदुचेरी आणि वेल्लोर व तामिळनाडू ह्या भागातून जास्त दिसत आहे आणि त्याचं प्रमाणही ताशी एकशे दहा प नव्वद ते एकशे दहा किलोमीटर प्रति तास वारा, नुकसानकारी वारा त्या साईडला सुटलेला आहे. सध्या पाहायला गेलं तर वादळाची पावसाची तीव्रता जर पाहायला गेलं नेल्लोर, पुडुचेरी, तिरुपती, नेल्लोर, बेंगालोर ह्या भागात मध्यम मुसळधार, अतिमुसळधार स्वरूपाचा पाऊस सध्या चालू आहे. आणि इकडे विशाखापट्टणम साईडला, विजयवाडा विशाखापट्टणम साईडला सुद्धा त्या सपोर्ट आहे, त्या पावसाचा सपोर्ट आहे असल्यामुळे दोन तीन दिवसात महाराष्ट्रामध्ये पाऊस होण्याची शक्यता जास्त वाटत चाललेली आहे. सोलापूर, सांगली, नांदेड, छत्रपती संभाजीनगर या आतापर्यंत आपला उंचावरचे ढग जाऊन पोचलेले आहेत आणि उद्या साधारणतः एक तारखेला दिवसभर त्याच भागात वेल्लोर, चेन्नई, तिरुपती ह्या भागात ते वादळ राहणार आहे आणि बळ्ळारी, विजयवाडा ह्या भागातून सुद्धा स्थिर आहे. त्यातनंतर पुढे दोन तारखेच्या आसपास पाहायला गेलं तर ते भूभागावरती पूर्णतः वादळ येऊन बेंगलोर, चेन्नई, वेल्लोर आणि बेळगाव साईडला दोन ते तीन तारखेच्या आसपास सरकणार आहे. बेळगावहून गोव्या साईडपर्यंत त्याची दिशा दिसत आहे आणि त्यामुळे पावसाच्या प्रमाणात अवकाळी पाऊस सर्वत्र झोडपण्याची शक्यता आहे. कर्नाटकच्या दक्षिण भागातून ते वादळ पुढे सरकत महाराष्ट्राच्या दिशेने काही येणार नाही वादळ, ते शक्यतो कर्नाटकातूनच अरबी समुद्रामध्ये ग्या जाणार आहे आणि तिथून दोन तीन तारखेला ते वादळ अरबी समुद्रामध्ये जाऊन पोचणार आहे. दरम्यान चोवीस तासामध्ये नागपूर, नांदेड, चंद्रपूर, गडचिरोली या भागातून हैदराबाद साईडला मध्यम, हलका मध्यम पावसाची शक्यता दाखवत आहे.
सांगली भागातून सुद्धा हलक्याशा थेंबा यायची शक्यता सुद्धा दिसत आहेत. कर्नाटक भागातून सुद्धा हलक्याशा थेंबा चालू होतील आणि इकडे गोव्या साईडला तसेच हुबळी, बळ्ळारी, नांदेड ह्या भागात दक्षिण भागातून मध्यम ते जोरदार, काही ठिकाणी मंगळूर, बेंगालूर, वेल्लोर ह्या भागात मुसळधार पावसाची शक्यता आहे. अठ्ठेचाळीस तासानंतर पाहायला गेलं तर जळगाव, अकोला, नागपूर ह्या भागातून पावसाचा जोर काहीसा वाढत जाणार आहे. त्यामुळे पावसाची शक्यता, अवकाळी पावसाची शक्यता वाढत चाललेली आहे. सांगली, सोलापूरला हलका मध्यम पावसाचे चिटचिट पाऊस म्हणजे आपण म्हणतो हलकासा पावसाची शक्यता आहे. नगर, अकोला, सातारा, पुणे, बीड ह्या भागातून सुद्धा हलक्याच्या पावसाचे ढग निघायची शक्यता आहेत आणि हलका थेंबा यायची शक्यता पण वाटत आहे. एकंदरीत पाहता या वादळाच्या फेंजल वादळामुळे आपल्या सर्व महाराष्ट्रामध्ये पावसाळी वातावरण एकदा पुन्हा एकदा होणार आहे. जळगावच्या आसपास पावसाची जोर वाढून कदाचित त्या साईडला गारपीट म्हणजे बर्फवृष्टी व्हायची सुद्धा शक्यता वाटत आहे. सुरत, नंदुरबार, जळगाव, मालेगाव, नाशिक, छत्रपती संभाजीनगर ह्या भागातून पाहायला गेलं तर तापमानाचा विचार करायला गेला तर त्या भागातून सुद्धा तापमान रात्रीचं उतरणार आहे. अकरा ते बारा सेल्सिअस तापमान राहणार आहे. पुणे, दापोली, सातारा, अकलूज ह्या भागातून सुद्धा रात्रीचं तापमान अकरा ते बारा सेल्सिअस तापमान राहणार आहे. दिवसाचं तापमान वाढणार आहे. बीड, सोलापूर, लातूर, सातारा, सांगली या भागातून, अकोले परिसर, कलबुर्गी, गोकाक, बागलकोट, कोप्पल ह्या भागातून उद्या ढगाळ हवामान परिस्थिती होण्याची शक्यता वाटत आहे. काही ठिकाणी हलक्याशा पावसाची शक्यतासुद्धा नाकारता येत नाही. तसेच उद्या दिवसभरातून पाहायला गेलं तर चोवीस ते अठ्ठेचाळीस तासामध्ये पुणे, सातारा, अहमदनगर, बीड, अकोला, सोलापूर, लातूर ह्या भागातून तसेच सांगली, विजयपूर, कोल्हापूर, सा गोवा, सिंधुदुर्ग या परिसरातून सुद्धा मध्यम स्वरूपाची पावसाची शक्यताचे ढग तयार होऊन पाऊस पडण्याची शक्यता वाटत आहे. कर्नाटक भागातून सुद्धा पावसाचा जोर अधिक वाढण्याची शक्यता वाटत आहे. इकडे जिथे पाऊस तयार झालेला आहे त्या भागातसुद्धा मध्यम काहीसा जोरदार पावसाची शक्यता कायम टिकून राहणार आहे. एकंदरीत जे एफ एस मॉडेलनुसार पाहायला गेलं तर चोवीस तासामध्ये म्हणजे उद्या उद्या ह्याच ठिकाणी पंडुचेरी, तिरुचिरापल्ली, परत तामिळनाडू ह्या भागातूनच वादळाची शक्यता जास्त आहे. तिथून पुढे दोन तारखेच्या आसपास ते पाहायला गेलं तर संपूर्ण कर्नाटक थोडा पावसाळी वातावरण तयार महाराष्ट्राचा आग्नेय कोपऱ्यातून पावसाची शक्यता आहे. तीन तारखेला पाहायला गेलं तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पावसाळी वातावरण होण्याची शक्यता आहे व दक्षिण भागातून ते वादळ पुढे सरकताना दिसत आहे. चॅनल सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक करा. चला, धन्यवाद.